नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्य सरकारनं ऑगस्ट ते सप्टेंबर 2025च्या दरम्यान झालेल्या शेती पिकांसाठी 406 कोटी 50 लाख 37 हजार रुपयांच्या वाटपास मंजुरी दिली आहे. यामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, जालना आणि हिंगोली या 5 जिल्ह्यांचा समावेश आहे. याबाबतचा शासन निर्णय बुधवारी म्हणजेच 15 ऑक्टोबर रोजी जारी करण्यात आला आहे. यामध्ये अतिवृष्टी आणि पूरग्रस्त शेती पिकांच्या नुकसानीसाठी निविष्ट अनुदान स्वरूपात 27 मार्च 2023च्या शासन निर्णयानुसार मदत देण्यात येणार असल्याचं राज्य सरकारनं स्पष्ट केलेलं आहे. मग 27 मार्च 2023चा शासन निर्णय नेमका काय सांगतोय? शेतकऱ्यांना म्हणजेच अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना किती मदत मिळणार आहे, त्यासाठी दर काय निश्चित करण्यात आलेले आहेत. राज्य सरकारनं तर सरसकट मदत देण्याचा निर्णय घेतलेला होता, जाहीर केलेलं होतं, तसं आश्वासन दिलेलं होतं, पण मग आता मदत देताना राज्य सरकारनं आखाडता हात घेतला आहे का, यामध्ये नेमकी काय पाचर मारलेली आहे हेच आपण आजच्या the Agrowon शोमध्ये समजून घेणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता या 5 जिल्ह्यातील कोणत्या जिल्ह्यांना किती मदत मंजूर किंवा मान्य झालेली आहे हे आपण सुरुवातीला समजून घेऊ. तर अमरावती विभागातील अकोला जिल्ह्याचा याच्यामध्ये समावेश आहे. अकोला जिल्ह्यासाठी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता की ऑगस्टमधील नुकसानीपोटी 1,20,466 शेतकऱ्यांना 91 कोटी 12 लाख 58 हजार रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. म्हणजेच याचं वितरण हे आता शेतकऱ्यांना करण्यात येणार आहे. यामध्ये बाधित क्षेत्र 1,06,576.86 हेक्टर इतकं आहे. तर बुलढाणा जिल्ह्यातील सप्टेंबर महिन्याच्या नुकसानीपोटी 289 कोटी 27 लाख 28 हजार रुपयांच्या वितरणास राज्य सरकारकडून मान्यता देण्यात आलेली आहे. यामध्ये 4,04,908 शेतकऱ्यांचं 3,33,693.77 हेक्टरवरील क्षेत्र हे बाधित झालेलं आहे. तर वाशिम जिल्ह्यासाठी सप्टेंबर महिन्यात झालेल्या 40,545 शेतकऱ्यांच्या 40,748.85 हेक्टरवरील नुकसानीसाठी 34 कोटी 64 लाख 84 हजार रुपयांच्या वाटपास राज्य सरकारनं मान्यता दिलेली आहे. आता छत्रपती संभाजीनगर विभागातील काही जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर जालना जिल्ह्यातील ऑगस्ट महिन्यात झालेल्या अतिवृष्टीसाठी यामध्ये 986.33 हेक्टर क्षेत्र हे बाधित झालेलं होतं असं शासन निर्णयात सांगण्यात आलेलं आहे आणि त्यानुसार 83,84,000 रुपयांच्या वितरणास राज्य सरकारनं मान्यता दिली आहे. यामध्ये 1,827 बाधित शेतकऱ्यांचा समावेश जालना जिल्ह्यातील आहे. तर हिंगोली जिल्ह्यातील सप्टेंबरसाठी म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये जे काही अतिवृष्टी झालेली होती त्यामध्ये जे काही नुकसान झालं होतं त्यासाठी 64 कोटी 61,83,000 रुपयांच्या वितरणास राज्य सरकारनं मान्यता दिलेली असून यामध्ये 1,05,120 शेतकऱ्यांचा समावेश आहे. तर साधारण 55,372.70 हेक्टर क्षेत्र बाधित असल्याचं शासन निर्णयात सांगण्यात आलेलं आहे. असे एकूण मिळून 6,72,288 शेतकऱ्यांसाठी 480 कोटी 50 लाख 37 हजार रुपये राज्य सरकारनं मंजूर केलेत आणि ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये 5,37,378.51 हेक्टर बाधित क्षेत्राचा यामध्ये समावेश आहे. म्हणजे या क्षेत्राचे पंचनामे झाले असून त्यानुसार विभागीय आयुक्तांकडून ते प्रस्ताव राज्य सरकारला पाठवण्यात आले आणि त्यानुसार ही मदत मंजूर करण्यात आलेली आहे. आता ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेती पिकांसाठी मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी शेतकऱ्यांना सरसकट मदत देण्याचं आश्वासन दिल्याचं तुम्हाला आठवतच असेल. पत्रकार परिषदेमध्ये ते बोलताना असं म्हणाले होते की आम्ही यासाठी कुठलीही अट लावणार नाही, तर शेतकऱ्यांना सरसकट मदत या अतिवृष्टीग्रस्तांना दिली जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना भरीव मदतीची अपेक्षा होती. त्यानंतर प्रसिद्ध करण्यात आलेल्या शासन निर्णयात मात्र NDRFच्या निकषांनुसार मदत देण्यात येणार असल्याचं स्पष्ट झालं होतं. तरीही राज्य सरकार मात्र शेतकऱ्यांना भरीव मदत केल्याचा दावा करत आहे. वास्तविक आजच्या शासन निर्णयात राज्य सरकारनं 2023च्या शासन निर्णयाची पाचर मारली आहे. त्यामुळे NDRFच्या निकषांनुसार 33% किंवा त्यापेक्षा अधिक नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त 2 हेक्टरच्या मर्यादेत मदत देण्यात येणार आहे. आता 2023चा म्हणजे 27 मार्च 2023चा शासन निर्णय काय सांगतो तर त्याकडे एकदा नजर टाकूया. कोरडवाहूसाठी प्रति हेक्टरी शेतीपिकांचं नुकसान झालं असेल तर 8,500 रुपये या दरानं मदत देण्यात यावी. बागायतीसाठी 17,000 रुपये आणि बहुवार्षिक पिकांसाठी 22,500 रुपये प्रति हेक्टरी 2 हेक्टरच्या मर्यादेत बाधित शेतकऱ्यांना मदत द्यावी असं मार्च 2023च्या शासन निर्णयात दर निश्चित करण्यात आलेली आहेत. आणि राज्य सरकारनं याच दरानुसार 480 कोटी रुपयांची मदत वितरित करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे आणि त्यानुसारच हा निधी वितरित करण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान 2 हेक्टरपेक्षा अधिक झालं असेल तर त्या शेतकऱ्यांना NDRFचे दर आणि निकषांनुसारच मदत मिळणार आहे, म्हणजेच 2 हेक्टरपुरतीच मदत मिळणार आहे. विशेष म्हणजे अभूतपूर्व नुकसान होऊनही अद्यापही पंचनाम्यांची प्रक्रिया अनेक भागांमध्ये पूर्ण झालेली नाही आहे. त्यामुळं राज्य सरकार 31,000 कोटी रुपयांचं पॅकेज दिल्याचं सांगत छाती फुगवत असलं तरी प्रत्यक्षात मात्र शेतकऱ्यांना तुटपुंजीच मदत मिळणार आहे. ऑगस्ट आणि सप्टेंबरच्या अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेल्या नुकसानीसाठी NDRFच्या निकषांनुसार कोरडवाहू शेतकऱ्यांना एकरात जर का आपण विचार केला तर एकरी 3,441 रुपये, तर बागायत पिकांसाठी 6,080 रुपये आणि फळपिकांसाठी 9,102 रुपये मदत मिळणार आहे. अर्थात हे दर राज्य सरकारनं NDRFच्या निकषांनुसार किंवा दरानुसार निश्चित केलेले आहेत आणि त्यामुळे शेतकऱ्यांना एकरी इतकी तुटपुंजी मदत मिळणार आहे. अर्थात हेक्टरमध्ये तो आकडा 8,000पर्यंत जात असला कोरडवाहूसाठी तरी प्रत्यक्षात मात्र शेतकऱ्यांना 3,441 रुपये एकरी अशीच ती मदत मिळणार आहे. याचा गुंठ्यात जर का हिशोब केला तर ती अजूनही तुटपुंजीच ठरणार आहे. अर्थात त्यासाठी 33% अधिक नुकसानीची अट ही 2023च्या शासन निर्णयानुसार कायम आहे आणि त्याच शासन निर्णयाचा आधार घेत राज्य सरकारनं आजची मदत देय असेल असंही शासन निर्णयात स्पष्ट केलं आहे. त्यामुळे राज्य सरकारनं मदतीची कितीही शेखी मिरवली तरी प्रत्यक्षात मात्र सरकारनं शेतकऱ्यांच्या अपेक्षा भंगच केल्याचं वास्तव आहे आणि यामुळं शेतकऱ्यांना आता तुटपुंजीच मदत मिळणार आहे. अर्थात या 5 जिल्ह्यांसाठी ही मदत जाहीर करण्यात आलेली आहे. राज्य सरकार पुढच्या काळात ऑगस्ट आणि सप्टेंबरमधील नुकसानीसाठी अजून जी काही तरतूद असेल, जे काही प्रस्ताव येतील त्यानुसार मदत देईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना आहे. परंतु त्यामध्ये मात्र अटी, निकष, शर्ती याची मेख राज्य सरकारनं मारलेली आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना तुटपुंजी मदत मिळणार आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती राज्यातील शेतकऱ्यांची प्रामुख्यानं मागणी आहे की राज्य सरकारनं तातडीनं कर्जमाफीची जी काही ग्वाही दिलेली होती ती पूर्ण करावी, तो शब्द पूर्ण करावा, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्यावी, सातबारा कोरा करावा, त्यासोबतच अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना तातडीनं भरीव मदत पुन्हा एकदा जाहीर करावी आणि त्यासोबतच त्याची अंमलबजावणीसुद्धा करावी, जेणेकरून शेतकऱ्यांना योग्य प्रमाणात भरपाई मिळेल असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आता याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? राज्य सरकारनं हे 480 कोटी रुपयांचं जे काही वाटपास मंजुरी दिलेली आहे त्याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आहे? उर्वरित जिल्ह्यांमध्ये राज्य सरकार कधी हा निधी वितरित करणार आहे त्याच्याबद्दलचा अपडेट काय असेल तेही आलं की आपण तुमच्यापर्यंत नक्की घेऊन येऊ. मी तुर्तास तरी या माहितीसोबत इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. तुमचे काही या संदर्भातले प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून विचारा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.